नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्य शासनाने आता 96,44,000 महाराष्ट्रातील 34 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना किती हजार पर कोटीपर्यंत पीक विम्याची रक्कम ही अदा करण्यात आलेली आहे, त्यासंबंधित महत्त्वपूर्ण माहिती त्यांच्या पोर्टलवर देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमार्फत घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व महत्त्वपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण माहिती आपल्याला मिळण्यात येईल. तर शेतकरी मित्रांनो, राज्य शासनाने प्रधानमंत्री पीक विमा योजना शेतकऱ्यांना आधार या संदर्भामध्ये हे अपडेट देण्यात आलेले आहे. नैसर्गिक आपत्तीमुळे शेती क्षेत्रात अनेक अडचणी निर्माण होत्यात. अवेळी पाऊस, ओला दुष्काळ, पिकावर पडणारे विविध रोग आदीमुळे शेतकऱ्यांचे पीक हातात म्हणून मिळू शकत नाही. त्यामुळे या सर्व नुकसानीबाबत पीक विमा योजना ही अंमलात आणली आहे. तर त्यामध्ये इथं बघू शकता शेतकरी मित्रांनो, खरीप 2023मध्ये 96,44,000 शेतकऱ्यांना लाभ देण्यात आला आहे. तर यामध्ये खरीप हंगामातील 2023मध्ये राज्यातील 1 कोटी 71 लाखहून शेतकऱ्यांनी प्रधानमंत्री पीक विमा योजनेत नोंदणी केली होती. तर या योजनेपैकी 1,71 लाखाहून तर त्यामध्ये योजनेअंतर्गत फक्त 96,44,000 शेतकऱ्यांना, इकडं बघा, हे 96,44,000 शेतकऱ्यांना फक्त आत्तापर्यंत 5,261 कोटी 5 लाख रुपयाचा पीक विमाची रक्कम ही अदा करण्यात आलेली आहे. तर यामध्ये अद्यापही 2,000 कोटी रुपये अद्यापही शेतकऱ्यांचे प्रलंबित आहे. काही ठिकाणी पीक विमा कंपनीकडून शेतकऱ्यांना पैसे वितरित करण्यात आले नाही, तर काही ठिकाणी सरकारकडून पीक विमा कंपनीला पैसे हे मिळाले नाही. या संबंधित देखील बातम्या प्रकाशित होत आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे आहे आणि 2024 खरीपसाठी एकूण 14 पिकांचा समावेश करण्यात आलेला आहे. तर त्यामध्ये भात, ज्वारी, सोयाबीन, कापूस, तूर, मूग, उडीद, मक्का, बाजरी, नाचणी, भुईमूग, तीळ, कारळे, कांदा ही 14 पिके या योजनेमध्ये समाविष्ट करण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण 96,44,000 एकूण 34 जिल्ह्यातील महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना आतापर्यंत 5,261 कोटी 5 लाख रुपयाचा पीक विम्याची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अदा करण्यात आली. या संबंधित माहिती राज्य शासनाने ही देण्यात आली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता खरीप 2024साठी आता ज्या शेतकऱ्यांचं मराठवाड्यामध्ये अतिनुकसान झालं अशा शेतकऱ्यांना नुकसानीचे पंचनामे करून अग्रिमची देखील रक्कम देण्याची तरतूद हे करण्यात येत आहे. येत्या काही दिवसामध्येच त्या शेतकऱ्यांना देखील पीक विम्याचे पैसे, अग्रिमचे पैसे मिळण्याची शाश्वती आहे. आता समोरची अपडेट आल्याबरोबर आपण आपल्या चॅनलमार्फत व्हिडिओ देत राहू. धन्यवाद.